नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 16 जानेवारी रोजी हिट अँड रन कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील वाहन चालक बेमुदत आमरण उपोषणास बसणार आहेत, अशी माहिती वाहन चालकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
काला कानून रद्द करो. रद्द करो, रद्द करो. काला कानून रद्द करो. रद्द करो. युनियन जिंदाबाद. अमित शाह मुर्दाबाद. अमित शाह.
मी परमेश्वर ढगे येत्या 16 तारखेपासून अमर उपोषणला कलेक्टर ऑफिसपाशी बसणार आहे. हे उपोषण जे कायदा काळा काढलेला आहे अमित शहानं, ते कायदा रद्द व्हावं, कॅन्सल व्हावं ह्यासाठी उपोषण करणार आहे. आणि ड्रायव्हरच्या हितमध्ये कुठंतरी कायदा काढावा असं ह्याच्यासाठी पण उपोषण आहे. आणि तिसरी गोष्ट, ड्रायव्हरला रस्त्यावर कुठं सुरक्षा नाही. त्याला जर अपघात झाला समजा तर मारहाण होते, ह्याच्यासाठी पण उपोषण आहे. उपोषणचा मेन उद्देश की 7 लाख रुपये भरायचे आणि 10 वर्ष सजा, हे कोणत्या कायद्यामध्ये आतापर्यंत निघालंच नाही. 65 वर्षामध्ये कधी असं लागू झालेलं नाही ड्रायव्हरविषयी. आणि ड्रायव्हरच्या हितमध्ये एक कायदा काढावा चांगला, म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी उपोषण 16 तारखेला करत आहे कलेक्टर ऑफिस समोर. तर सर्वांनी ड्रायव्हर भावांनी उपस्थित राहावं, नांदेड जिल्हा बंद करून त्या ठिकाणी उपस्थित राहावं, हे कळकळीची विनंती माझ्या ड्रायव्हर भावांना. हिट अँड रन कायदा आहे, हे कायदा सात समजा ॲक्सिडेंट झाला त्यांना एक तर तात्काळीनं दवाखान्यात न्या, नाही तर 10 वर्ष सजा आहे पळून गेल्याच्या नंतर. मला सांगा, 7 लाख रुपये दंड आहे. मला सांगा, तुम्ही त्या ठिकाणी ड्रायव्हर थांबल्यावर त्याला सुरक्षित राहील का? पहिलं आम्हाला सुरक्षा द्या आणि नंतर हे कायदा आहे ना लागू करा. का लागू करा? का तर ड्रायव्हर हे सुरक्षित राहिल्यावर कायदा लागू करायची गरजच नाही. ड्रायव्हर खुदच घेऊन जाते त्याला दवाखान्यामध्ये. हे दवाखान्यात का घेऊन जायना की त्याला मारहाण होते म्हणून घेऊन जात नाही. हे जर आम्हाला सुरक्षा दिली ड्रायव्हरला सुरक्षा कवच, तर मी सांगालो कुठले ॲक्सिडेंट होणार नाही जास्त प्रमाणात, आणि झाले तरी त्याला वाचविण्याचा प्रयत्न करतील. हे माझे ड्रायव्हर भावाकडून विनंती आहे.
या अनुषंगाने आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन वगैरे दिलेले?
हा, निवेदन दिलेलं आहे. काल निवेदन आम्ही दिलेलं आहे की अमर उपोषण मर्जेपर्यंत उपोषण त्या ठिकाणी बसणार आहे मी, कायदा मागे घेण्या गेला तर.